कुठली हवे, कुठली हवे चप्पल?
बोल बोल.
बापरे, मस्ती थांबत नाही त्याची.
विहा खूप मस्ती करते.
चल येतो. नमस्कार मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी सध्या आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. थोडं घाई गडबडीत निघालो आहे. खरं तर निघालोय मुंबईच्या दिशेने. आज आपला मांडवी एक्सप्रेसचा प्रवास सुरू होणार आहे. आता आपली ट्रेन आहे संगमेश्वरवरून. ट्रेनबद्दल डिटेल्स सांगतो. आम्ही मांडवीच म्हणतो, येताना पण मांडवी, जाताना पण मांडवी. चला, आलो आलो आलो. दुपारच्या ट्रेनला जायचं, 2:30 वाजले, 3चा वेळ आहे संगमेश्वरला. चला, गौरव साहेब आलेत आणि आज एक दुर्घटना घडली. आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं प्लेन क्रॅश झालं आहे. सो ती एक दुर्घटना आहे. असो, चला आपण मुंबईला जातोय विहाला आणायला खरं तर. तर आता या ट्रेनचा प्रवास देखील तुम्हाला दाखवतो आणि नक्कीच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून अजितदादा पवार यांना श्रद्धांजली, कारण खूप त्यांची प्रशासनावरती पकड होती, म्हणजे जुने जाणते माणूस होते म्हणजे प्रशासनात. असो, चला आपण मुंबईच्या दिशेने निघालोय. जवरच साहेब थेट शेतातून मला सोडायला येत आहेत. चला, गणपती बाप्पा मोरया. चला, आपण फायनली संगमेश्वर रेल्वे स्थानकात पोहोचलो आहोत. चला. चला मंडळी, फायनली आपण संगमेश्वर रेल्वे स्थानक पोहोचलोय. आमचा मयादा भेटलाय. मयादा याला तुम्ही आपल्या कुठल्या दिव्या ट्रेनच्या खाद्य भ्रमंती, खाद्य सफरीमध्ये पाहिलं असेल. दादा, काय मुंबईला येतोयस?
नाही, मी सोडायला आलो.
सोडायला कोणाला?
मुलीला.
अच्छा, चला आम्ही चाललोय माझ्या विहाला आणायला. चला.
Happy journey.
आज गर्दी कमीच वाटते. बघूया, पहिलं तिकीट काढूया. ट्रेन लेट आहे तसं कळलं. एक बोरिवली द्या.
04 Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mandvi Express या गाडीचे डबे इंजिनापासून या क्रमांकावर आहे. दुसरा तिसरा L5, L2, पाचवा सहावा L4.
चला, ट्रेन आली. चलो बाय. हे दादा पण आहेत भांबेडवरून ना तुम्ही? चला, आपल्यावर प्रवासात आहेत. रिझर्वेशन आहे तुमचं. चला साहेब, चला आपण पुढे जाऊया. आपण जनरलने जातोय. अनाऊन्समेंट झाली आहे. चला, जनरल डबे पुढे असतात. ॲक्च्युली पुढे दोन आहेत आणि कदाचित पाठी पण असतात या गाडीला.
मांडवी एक्सप्रेस, राईट, मी बरोबर म्हणालो होतो मांडवी एक्सप्रेस. चला, गावाकडच्या रेल्वे स्टेशनला आपल्या संगमेश्वर रेल्वे स्थानकाला कोणी मिस करत असेल तर नक्कीच बघा आणि कमेंट करा. <laughs> चला पुढे जाऊया. चला मंडळी, आपण आता मुंबईच्या दिशेने होतो. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नाव सांगा तुमचं.
रेखा पाटील.
कसे वाटतात व्हिडिओ?
छान वाटतं.
धन्यवाद, भेटून छान वाटलं. मुंबईला जाते?
हो, मुंबईला. आता होळीला परत येणार.
चला. हो, अच्छा अच्छा, बरोबर.
पालखीसाठी.
चला, येस, चला पुढे आहे आपला डबा.
चला, बाय.
पुढे पुढे आहे ना या गाडीला एक लगेज असतो, त्याच्यानंतर एक जनरल, नंतर अजून एक जनरल, म्हणजे 3 पर्यंत कदाचित असा नंबर आहे डब्यांचे. ते जनरल असतात बघा. इथे बसण्यासाठी शेड आहे जनरलवाल्यांसाठी. पुढे यावं लागतं मुंबईच्या दिशेला. चला चला, ट्रेन आली आहे, मांडवी एक्सप्रेस. चला, आज ट्रेनमध्ये ना थोडीशी गर्दी आहे, बसायला नाही आहे. वरती काही सीट्स आहेत पण आता आपल्याला वरती बसायचं नाही आहे. सो हे बघा, सामान बघा किती आहे. बाहेर जाणारी मंडळी आहेत भरपूर. सो बघूया पुढे सीट खाली झाली तर नक्कीच बसायला मिळेल. चला, ठाण्याला येऊन पोचली गाडी. रिटर्न जाणाऱ्यांची पण गर्दी असते. चला, फायनली मुंबईमध्ये पोहोचले. वाजले किती बघूया, 9 वाजले ठाण्याला. आता पुढे बघूया दादरला किती वेळात पोहोचते. चला, ठाणा गेलं आणि आता दादर येणार आहे. दादरला आपण उतरणार आहोत. प्रवास जमायला झालं. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले. नमस्कार, काय नाव दादा?
तुषार देवलाटकर.
कुठलं गाव आपलं?
शिवधामपूर.
हा, शिवधाम. आपल्या गावातून, तुरळ गावातून जवळ आहे. भेटून छान वाटलं. रिटर्न पकडताय?
रिटर्न येतो.
अच्छा, गर्दी नाही आहे आज तरी पण.
गर्दी नाही आहे.
खास गावाला कशासाठी?
विश्वकर्मा जयंती आहे 30 तारखेला.
अरे वा, चला मग भेटू गावी. दादर पैसे देते. मंडळी, मुंबईला तर पोचलो आणि मग आहे ना, कसं आहे, आज आहे दुसरा दिवस. तर काल आपण काय आल्याला दमून गेलो होतो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ कंटिन्यू नव्हता केला. आज आहे दुसरा दिवस. तर आज विहाला आणि सोनालीला घेऊन थोडंसं शॉपिंगला गेलो होतो. सोनालीला चप्पल घ्यायची होतं आणि विहाला पण बघायचं होता. पण विहाने जी काय मस्ती केली ना, खतरनाक. म्हणजे जराही कुठे असं बाहेर गेलो की विहाची मस्ती चालू होते. त्याच्यामुळे कसं बसं गेलो आहे आणि कसं आलोय ते बघा, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. कुठले वे चप्पल?
बोल बोल.
बापरे, मस्ती थांबत नाही त्याची.
विहा खूप मस्ती करते.
पूर्ण आज दिवसभर मस्ती करून करून दमली आहे ना.
होय.
चला, मुंबईत आल्यावरती बघा सोनालीला काय काय फिरायचं असतं. ए जागी आहे. काय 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 शॉपिंग केली?
रागी आहे.
चप्पल घेतल्या,
चप्पल घेतली.
पावभाजी खाल्ली, फ्रँकी पार्सल घेतली सरासाठी, है ना.
होय.
चला आता घरच्या दिशेने रिक्षा पकडून जातोय. सो आता आज मुंबईमध्ये आमचा ह्या वेळचा शेवटचा दिवस, उद्या आम्ही गावी असू, है ना.
होय. हो.
चला, मुंबईला आल्यावर हे सगळ्या करामती होतात. ही बघा, ही बघा, जाम मस्ती करते, जाम मस्ती दमवते. शू पॅलेस मध्ये शूज घ्यायला गेलो होतो आम्ही शांतिवन मध्ये आमच्या इथे.
पण तिला घेतलीच नाही, ती थांबायलाच तयार बघूच देत नव्हती.
तिला थांबायलाच तयार नाही, सगळ्या तिथे गादीवर जाऊन झोपली होती ना. हा
होय, मस्त.
चला घरी चला, मस्ती कर. चला, आम्हाला लकीली आता रिक्षा पण भेटली, लगेच भेटली.
हो, लगेच भेट.
चला घरी जाऊया पहिलं. हे बघा घरी आलोय आणि बघा मस्ती काय संपलेली नाही. आणि आम्ही आता गावी जायची तयारी करतोय, बॅग वगैरे भरतोय. सोनाली, सोनाली चला सुट्टी संपली.
हो. होय, संपली.
<laughs> गावाला जायचं आता, भरपूर गावाला काम आहेत.
जमीन करायची आहे. काम आहे.
आणि हिची मस्ती बघा. विहा चला, वाव नाही, चल आता.
अगं पडशी.
चला आम्ही बॅगा भरायच्या तयार होतो आता, गावाला जायचं ना. तुझे कपडे घेतलेस काय? तुझे कपडे कुठे आहे? तू कुठली बॅग घेणार आहेस? झोपायची पण तयारी. सकाळी आपण मांडवी एक्सप्रेसने परत एकदा गावच्या दिशेने निघणार आहोत. कपडे ऑलरेडी आम्ही थोडे बाबा आले होते ना त्यांना दिले. आणि मग आता अरे वा, खाऊ पण आणलाय आज फिरून फिरून. चल आमचा दादू आणि सारा झोपले आणि आपण आता 12 वाजलेत, 12 वाजता पॅकिंगची तयारी केली अचानक सोनालीने. बघा सोनालीची लगेच पॅकिंग होते, होईल ना ग?
कपडे थोडेच आहेत.
सकाळी जाईपर्यंत निघेपर्यंत तरी होईल ना पॅकिंग?
थोडेसेच आहेत कपडे.
हा चला चला, हे आहे आमचं आहे मुंबईचं घर. सारा आणि वरती आता झोपायला गेले. चला पटकन आता पॅकिंग करूया आणि निघण्याची तयारी करूया. आईसाठी हिने बघा चकली घेतली, आजीसाठी. सोनाली काय घेतलेस तू आईसाठी? काय?
फरसाण आहे, बटर आहे.
हा
कोणत्या पिशवीत घेतलं? ह्याच्यात आहे.
ह्याच्यात आहे. चला असू दे असू दे. खाऊ घेतलायस ना?
हो, घेतलाय.
गावी म्हातारी माणसं पण वाट बघत असतात. ही बघा, ही स्वतःला खायला घेतली तिने, ती पण फोडायला लागली.
आणि हे.
अच्छा फळं पण घेतली आहेत. चला पॅकिंग झाली आहे आता. पॅकिंग झाली म्हणजे पॅकिंग करतोय. चला जास्त काही कपडे वगैरे नाहीत. सकाळी मांडवी एक्सप्रेसने आपण जाणार आहोत. सो आजचा आपण घाईगडबडीत खरं तर ब्लॉग बनवलाय. गावाहून घाईगडबडीत आलो, तिकीट अचानकपणे बुक केली, तर तिकीट कशी मिळाली, काय मिळाली हे उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगतो. पण आज आपण हा ब्लॉग इथेच आवरतो आहे. सो नक्कीच थोडं घाई गडबडीत आपण कोकण रेल्वेने मुंबईत येतो आणि परत घाई गडबडीत जातो. बरेच असे आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत जे मुंबईला असतात, ते म्हणतात अरे आमच्याकडे का नाही आहेत, आमच्याकडे का नाही आहेत. तर कसं आहे, मी तात्पुरत्या वेळेसाठी येतो काही दिवसांसाठी आणि परत गावी जातो. सो आता येणं जाणं हळूहळू आता मुंबईला सुरूच असेल, काही कामानिमित्त म्हणा, व्यवसायानिमित्त म्हणा, या सगळ्याच गोष्टी आता मुंबई गाव मुंबई गाव सुरू होतील. पण नक्कीच वेळ आपण योगायोग जमला तर नक्कीच आपले जे कोणी कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत त्यांच्याकडे नक्कीच जाऊ आणि कधीतरी तशी वेळ येईलच. सो मंडळी चला तुर्तास हा व्हिडिओ इथेच थांबवतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्रवास दाखवला आहे, कोकण रेल्वे दाखवले, संगमेश्वर रेल्वे स्टेशन दाखवलं आहे आणि थोडीशी विहाची मस्ती दाखवली. तर मंडळी तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. मांडवी एक्सप्रेसचा प्रवास मुंबई दादर ते संगमेश्वर. चला शुभरात्री. या कोकण आपलंच असा.